नमस्कार, मी उमा अनिल देवळे. मी विश्व हिंदू परिषदेची जिल्हा उपाध्यक्ष आहे. हा जो आपला कार्यक्रम आता शिवकल्याण राजा प्रस्तुत करणार आहेत, आर्च एंटरप्राइजेस आणि समर्थ एंटरप्राइजेस यांच्या विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. तो तो सगळ्यांनी बघायला यावा, तो विनामूल्य आहे आणि तो सगळ्यांनी बघायला यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि शिवाजी महाराजांचं जे काही चरित्र आहे ते आपल्या मुलांपर्यंत हे गेलंच पाहिजे. कारण कसं आहे की शिवाजी महाराज हा दुसऱ्याच्या घरात जन्माला यावा, आपला मुलगा शिवाजी महाराज व्हावा असं कोणाला वाटत नाही, पण तसं नाहीये. घराघरात शिवाजी महाराज जर का, जिजामाता जर का असतील आणि शिवाजी महाराज जर का निर्माण झाले तरच हिंदू राष्ट्र आपलं मजबूत होणार आहे आणि त्याला त्याचा पाया भक्कम होणार आहे. तर प्रत्येकाने शिवाजीचं चरित्र हे वाचलंच पाहिजे, ऐकलंच पाहिजे, जिथं जिथं ते कार्यक्रम होतात ते पाहिले पाहिजे आणि त्याच्यासाठी या कार्यक्रमाला भरपूर प्रतिसाद द्या एवढी मी विनंती करते.
महाराष्ट्राचंच नव्हे तर भारताचं, अवघ्या आपल्या भारतवर्षाचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेकाचं हे साडेतीनशेवं वर्ष अवघ्या देशात वेगवेगळ्या ठिकाणी हे वेगवेगळ्या पद्धतीने साजरं होत आहे. आर्च एंटरप्राइजेस आणि समर्थ इन्व्हेस्टमेंट्स तर्फे या निमित्ताने रत्नागिरीच्या स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात येत्या रविवारी सोळा जूनला संध्याकाळी सहा वाजता आम्ही शिवकल्याण राजा प्रथमच नृत्य स्वरूपात या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम मुळात आर्च एंटरप्राइजेसनी संपूर्ण महाराष्ट्रात या वर्षाच्या निमित्ताने वेगवेगळ्या आठ ठिकाणी अगोदरच आयोजित केलेला आहे. पहिल्या पर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात हा कार्यक्रम केला, दुसऱ्या पर्वात रायगड आणि मुंबई जिल्ह्यात केला आणि हे तिसरं पर्व ज्याचा शुभारंभ आम्ही रत्नागिरीपासून केला. त्यानंतर नाशिक, ठाणे आणि मुंबईला याची समाप्ती होणार आहे. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रमात शिवकल्याण राजा ही जी महानिर्मिती एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली निर्माण झाली, जी बाबासाहेब पुरंदर यांच्या ओजस्वी वाणीमधून, लता दिदींच्या स्वर्गीय आवाजामधून आणि हृदयनाथ मंगेशकरांच्या अलंकृत करणाऱ्या संगीतामधून सामोरी आली आणि जी घराघरात मनामनात स्थिरावली, त्यामधली सर्वच्या सर्व दहा गाणी या निमित्ताने या रत्नागिरीच्या माहेरवाशीण असलेल्या वैशाली पोतदार यांच्या नुपूर कथक अकॅडमीच्या सर्व नृत्यांगना सहकलाकार नृत्य स्वरूपात सादर करणार आहेत. प्राणी मात्र झाले दुःखी असो, गुणी बाळ असा असो, सरणार कधी रण असो, हिंदू नृसिंह असो, शतकांच्या यज्ञातून असो, वेडात मराठे वीर दौडले सात असो, ही सर्व दहाच्या दहा गाणी हे सर्व सहकलाकार आणि नृत्यांगना मिळून वेगवेगळ्या पद्धतीने सादर करतात. शिवचरित्रातले महत्वाच्या ज्या घटना आहेत, अफजल खान वध असू दे, आग्र्याहून सुटका असू दे, शिवराज्याभिषेक असू दे, तो देखील या निमित्ताने आम्ही रंगमंचावर दाखवतो. त्याचबरोबर प्रसाद वालावलकर यांचं अतिशय सूचक असं नेपथ्य, गणेश पोद्दार यांची प्रकाश संरचना आणि सर्व कलाकारांचा उत्कट आविष्कार लोकांना अतिशय हवाहवासा वाटतो. अधिकाधिक लोकांनी हा पाहावा, सर्व वर्गातील लोकांनी याचा आनंद घ्यावा, आबालवृद्धांनी येऊन यामधून प्रेरणा घ्यावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम संपूर्णपणे विनामूल्य ठेवलेला आहे. आणि त्याच्या विनामूल्य आसन क्रमांक लिहिलेल्या सन्मानिका एक दिवस अगोदर म्हणजे शनिवार पंधरा तारखेपासून सकाळपासून नाट्यगृहावर उपलब्ध असणार आहेत. सर्वांनी आवर्जून यावं असं मी आपल्याला आवाहन करतो आणि आपण सर्व मिळून शिवरायांच्या या तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त शिवकल्याण राजा प्रथमच नृत्य स्वरूपात ह्या माध्यमातून त्यांना आदरांजली वाहूया. आमचे शीर्षक प्रायोजक सारस्वत बँक यांचा आम्ही मुद्दाम उल्लेख करतो. त्यांच्या सहकार्यामुळे हे सर्व कार्यक्रम विनामूल्य करणं आम्हाला सहज शक्य जातं. त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच प्रायोजकांचे आम्ही विशेष ऋणी आहोत. तेव्हा सर्वांनी या आमच्या सोबत आपण सर्व मिळून शिवरायांना आदरांजली वाहू. धन्यवाद.